नमस्कार. काल नांदेड येथे काँग्रेस पक्षाचा महामेळावा आयोजित केला होता. यावेळी भोकर मतदारसंघातून दादाराव पाटील ढगे यांच्या कन्या दामिनीताई ढगे यांच्या उमेदवारीसाठी पाठिंबा दर्शवण्यासाठी शेकडोंच्या संख्येत कार्यकर्त्यांनी उपस्थिती लावली होती. दामिनीताई यांना तिकीट मिळालेच पाहिजे अशी सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे. जर नाही मिळाले तर अपक्ष निवडणूक लढून दामिनीताईला खंबीर पाठिंबा देऊ अशा प्रतिक्रिया उपस्थित कार्यकर्त्यांनी दिल्या. यावेळी दादाराव पाटील ढगे यांनी उपस्थित कार्यकर्त्यांसोबत दिलखुलास संवाद साधत मतदारसंघातील विविध विषयावर चर्चा केली व त्यांच्या समस्या जाणून घेतल्या.
मी भोकर मतदारसंघामधून माझ्या मुलीसाठी इंजिनिअरिंग कुमारी दामिनी दादाराव ढगे हे विधानसभेची काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मी मागत आहे. आज काँग्रेस पक्षाचा एक मेळावा आणि मार्गदर्शन असल्यामुळं आम्ही आज मेळाव्यास सर्वजण हजर झालो.
तर सध्या भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्या समोरील आव्हाने काय असतील?
भोकर विधानसभेमध्ये फक्त शेतकऱ्याचा प्रश्न आहे, पुन्हा युवकांचा प्रश्न आहे, रोजगार निर्मितीचा प्रश्न आहे, सिंचनाचा प्रश्न आहे, MIDCचा प्रश्न आहे. बरेच काही असे जे कामं आत्तापर्यंत 30-40 वर्षामध्ये व्हायला पाहिजेत होते पण ते झाले नाहीत, तेच प्रश्न जास्त आहेत.
सध्या काँग्रेसचं वातावरण काय सांगता येईल भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये?
नाही, काँग्रेसचं वातावरण चांगलं आहे. काँग्रेसच्या वातावरणासाठी काही विषय नाही. काँग्रेसचं वातावरण एकदम चांगलं आहे.
ठीक.
आम्ही सांगणार दामिनीताई ढगे यांना तिकीट भेटलंच पाहिजे, नाही भेटलं तर आम्ही अपक्ष उभा टाकू आणि निवडूनच आणू कोण्या हालतीमध्ये, असं ठामपणानं आम्ही ठरलेलं आहे.
मी दत्ता आनंदराव किरकंड, राहणार शंकरतीर्थ, भोकर मतदारसंघातून दादाराव पाटील ढगे यांच्या मुलीला तिकीट काँग्रेस पक्षातर्फे मिळावी आमची सर्व गावकऱ्याची आणि भोकर मतदारसंघाची ही पूर्ण इच्छा आहे. आणि हे जर नाही भेटलं तर आम्ही पुन्हा अपक्ष लढू, दादाराव पाटील ढगे यांच्या सोबत राहू. आणि रोजगाराचा प्रश्न आहे, ऊसाचा प्रश्न आहे, सोयाबीनला भाव नाही, या बरेच अडचणी आहेत. आज 40 वर्षापासून काँग्रेस पक्षाने अशोक चव्हाण तिथं नेतृत्व करतात, मात्र गावाला कुठं रोड नाही आणि कोण्या गुत्तेदाराला काम देऊन ते बोगस कामं होत आहेत आणि ते कामं कुठंतरी चांगली झाली पाहिजे, शेतकऱ्यांना शेताला जाता आलं पाहिजे, त्यांच्या केळी वावरातून बाहेर निघाली पाहिजे, ऊस निघाला पाहिजे. हे सगळं कामं जर व्यवस्थित होत नसतील तर आम्ही दादाराव पाटील ढगे यांना बहुमतान प्रचंड निवडून आणू.
आपण विषय अशोकराव चव्हाण साहेबाचा काढलेला आहात, तर त्यांच्या कारखान्यासंदर्भात आपले काय आहे समस्या?
कारखान्याच्या संदर्भात सांगायचं गेलं साहेब, गंगापट्टीचा ऊस हा एप्रिल मेमध्ये जातो आणि दुसरा जो गटक्यांचा ऊस आहे हा पहिला प्रथम जानेवारी डिसेंबरमध्ये किंवा फेब्रुवारीमध्ये जातो.
एकमेव सांगायचं कार्यक्रम आहे, गंगापट्टीचा जो भाग आहे आमदुऱ्यापासून त्या भागाला कोणतंच उत्पन्न घेता येत नाही. त्या उत्पन्न कोणतं एकच ऊसाचं उत्पन्न, ते बी 18-18 महिने ऊस जात नाही, त्या ऊसाला भाव भेटत नाही, त्याची निकोरी येत नाही. त्या ऊसाला त्याचा 40 टन ऊस व्हायचा असतं, 20 टन होतो एकरी. आमची हेच सांगायची मागणी आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही दादाराव ढगे यांच्या परिवर्तन करू 100%.
आपलं नाव संतोष उत्तमराव राठोड, राहणार जांभरी तांडा, तालुका भोकर, जिल्हा नांदेड. आम्ही दामिनीताई ढगे यांना बंजारा समाज भोकर तालुका काँग्रेसी निशाणी तिकीट जर भेटली, पूर्ण बंजारा समाज तालुकाच्या वतीने आम्ही पूर्ण बंजारा समाज ढगे साहेबाला आम्ही पूर्ण पाठिंबा देऊ.